मंडळी, जय जवान जय किसान. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे जे सर्वसामान्य बैलगाडी मालकाचं हक्काचं मैदान असं पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानासाठी आपल्या बैलगाडी मालकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की पेडगावच्या मैदानाच्या पावत्याचं किंवा सर्व गोष्टींची महत्त्वाची अपडेट मी अ, तुम्हाला सांगणार आहे. आत्ताच सुनील मोरे यांचा फोन झालेला आहे आणि त्यांच्या फोनच्या आधारे जी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे ती बैलगाडी मालकांसाठी फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील न भूतो न भविष्य असं मैदान एकवीस बावीसला पेडगावचं होणार आहे आणि या पेडगावच्या मैदानाची महत्त्वाची अपडेट म्हणजे अ, ज्या आदतच्या नोंद होत्या त्या एक हजार नोंद आदतच्या पूर्ण झालेल्या आहेत त्या आणि ओपनची नोंद आहे ती साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर ओपनची नोंद अ, अ, पू फक्त राहिलेली आहे. एक सत सत्तर ते पंच्याहत्तर पावत्या फक्त नोंदवायचे राहिलेले आहेत, बाकी सगळ्या पावत्या नोंदवून झालेल्या आहे. एक तासाभरात संपूर्ण नोंदसुद्धा बंद होईल. आणि अ, दुसरी गोष्ट राहिली अ, की जे बैलगाडी मालक आहे, अ, समजा एखादा बैल शंभराव्या फेऱ्यात पाहणार असेल तर त्याला सकाळपासून अ, मैदानात यायला लागू नये. एक घाटामध्ये कसं टोकन दिलं जातं किंवा काय त्या पद्धतीनं अ, हे मैदानाचं नियोजन आहे. तर वीस तारखेला बरोबर सकाळी दहा वाजता बैलगाडी मालकांना हे आमंत्रण दिलं जाईल किंवा बैलगाडी मालक किंवा जे लाईव्हवरती तुम्हाला मैदानामध्ये वीस तारखेला म्हणजे एकवीस तारखेच्या आदल्या दिवशी अ, सर्व लाईव्हवरती चिठ्ठ्या काढल्या जातील, लॉट काढल्या जातील, जेणेकरून ज्या लॉटमध्ये तुमची गाडी पळणार आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सकाळी अ, त्या पद्धतीनं तुम्ही टायमिंगनं मैदानात तुम्हाला यायला बरं पडेल की सगळ्यांना सकाळपासून मैदानात येण्याची गरज नाही. जसं तुमचं लॉट निघतील त्या पद्धतीनं अ, तुम्हाला अ, मैदानात यावं लागेल. दुसरी गो गोष्ट म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाचणार आहे. आणि समजा तुम्ही अ, शेवटच्या पहिल्या गटातनं जी पाहणार असतील किंवा पहिल्या दहा पंधरा वीस गटात पाहणार असले असतील, सकाळी अ, बरोबर एक अ, आठ वाजता मैदानाला सुरुवात होणार. दहा गट सकाळी मोरेंना सांगितलंय की सकाळी आठ वाजता बरोबर दहा गट खाली पळायला जाणार. त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांना सर्वांना सतर्क राहावं. अ, पेडगावचं मैदान म्हटलं तर फार मोठं मानाचं मैदान आणि सर्वसामान्य आणि सर्व बैलगाडी मालकांच्या आनंदाचं मैदान असं हे पेडगावचं मैदान होणार आहे. एक थोडीशी अपडेट होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी पेडगावच्या मैदानाला मोठ्या संख्येनं उपस्थित रा राहायचं आहे. नोंद फक्त पंच्याहत्तर बाकी राहिलेली आहे. न भूतो ना भविष्य मित्रांनो, बघा किती लोकांना सांगायला लागतं नोंद करा करा करा, पण ही नोंद आता पूर्ण झालेली आहे. फक्त सत्तर ते पंच्याहत्तरच नोंद बाकी आहे. आपण सर्वांनी मैदानाला या, मैदानाची शोभा वाढवा आणि कमेंटमध्ये सर्वांचं पायरं तर झालंच असतील, कुणाचा कुठं पायरा झाला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वांना शुभेच्छा. पेडगावचं हिंद केसरी मैदान, या हिंद केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांना खरोखर जनतेच्या मनातील अजून हिंद केसरी नाव दिलं नाही, परंतु हे मैदान जर सक्सेसफुल झालं, एकदम ग्रेट झालं तर जनता खरोखर या मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणून संबोधलं जाईल. फक्त पेडगाव केसरी म्हणूनच आता नाव दिलेलं आहे. या मैदानाला आपल्या येणाऱ्या सर्व महादेवाच्या नंदींना शुभेच्छा. मैदान हे रितसर होणार, कारण बैल एकदाच पळणार आहे.
आणि तुमच्या जरी निदर्शनास आलं डबल बैल पळतोय ते तुम्हीच सांगायचंय असं कमिटीनं सांगितलेलं आहे. आपण सर्व बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे. बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी त्या दिवशी उप उपस्थित असणार आहेत. चिठ्ठ्या काढायला सुद्धा आदल्या दिवशी दहा वाजता लाईव्हद्वारे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र चिठ्ठ्या लॉट काढलेला बघणार आहे. त्या चिठ्ठ्याचा लॉट तुम्ही काढत असताना काही शेतकरी किंवा काही बैलगाडी मालक जरी तिथं उपस्थित आला तरी चालतंय, नाहीतर लाईव्हवरती तुम्ही बघू शकताय. सर्वांनी पेडगावच्या या आपण म्हणतोय पंढरपूरची वारी जवळ आली आहे, या बैलगाडी क्षेत्रातील पंढरपूर बघण्यासाठी एकवीस आणि बावीस तारखेला आपण पेडगाव या फाटीला उपस्थित राहा. जय जवान जय किसान. छोटीशी जी संकल्पना होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.